नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे विठ्ठल नानांच्या गावी म्हणजेच बुधमध्ये, जे की विठ्ठल नाना सगळ्यांना माहीतच आहेत, बैलगाडी क्षेत्रातले सुप्रसिद्ध बैलगाडी चालक आणि मालक. त्यांच्या आज आपण गावी आलेलो आहे आणि आपण आज त्यांचा गोठा बघणार आहोत, त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांचा गोठा कसा आहे, कसं सगळी सोय केलेली आहे हे आपण आता सगळं बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर मागच्या वेळेस जेव्हा आपण भेटलेलो नानांना तेव्हा ते थोडे गडबडीत होते त्यावेळेस, त्यामुळे जास्त आपल्याला चर्चा करता आले नाही. आज आपण त्यांच्या खास गोठ्यावर आलोय. तर नाना मला सांगा, हा गोठा तुम्ही कधी बांधला आणि कसे हे सगळं नियोजन केलं?
एक दीड एक वर्ष झाले गोठा बांधून, वर्ष दीड वर्ष झाले. नियोजन घेतलं, सर्जाई घेतला होता त्यावेळेस बांधला होता.
सर्जा घेतला त्यावेळेस बांधलेला. एकूण मिळून याला खर्च किती आला म्हणायला पूर्ण गोठ्याला?
एक 5-6 लाख रुपये खर्च आला, 5.5-6 लाख.
जेव्हा तुम्ही हा गोठा तयार
करत होता बैलाचा अड्ड्याचे पैसे याचं ते ह्यातच घालवत होते, त्यामुळे काहीच कळत नाही. खर्च ते गाडाच घालला नाही, असं बक्षीस येईल तिकडे सगळं जाईल.
या गोठ्यावर त्यावेळेस कोण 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 होतं?
पहिले सुंदर होते, साई होता, सर्जा, बरेच घरचे खोंड होते.
जसं की मी बाहेर बघितलं गेटवर, तिथं सर्जा लिहिलेलं होतं. तर सर्जा
लाडका सगळ्यांचा ते सर्जा, आम्ही सर्जा काळीजच आहे आपलं, ते लाडकाच पहिल्यापासून, लाडकाच लाडकाच राहणार.
सर्जाबद्दल आलेला एक अविस्मरणीय अनुभव कुठला तुमचा?
त्याचे भरपूर आले अनुभव, पण काय कसं आहे, जो आपण आपल्या हातात तो पण आपल्या हातात आपला, एकदा गेला की संपला.
सर्जा आणि बकासूर आणि विठ्ठल नानांचं नातं याबद्दल काय सांगाल?
ते भरपूर लय तिथे आमचं तिरकुटच होतं ते, तिरकुटचा नाही योग आला परत.
मला सांगा, आता आपल्या दावणीला कोण कोण आहे?
आता तेज आहे, भोंगा आहे, अजून दोन खोंड आहे ती घरची, 2-3 खोंड आहेत, बाकीची बाहेर आहे ती.
त्याच्याबद्दल काय सांगाल? तेजा कधी घेतलेला तुम्ही, कसं सगळं नियोजन?
या आंबोडीच्या अड्ड्यात आम्ही निमसोडीच्या अड्ड्यात घेतला होता, तिथं पळवून घेतला होता बैल. 2-3 महिने झाला आला बैल.
त्याच्यामध्ये काय बघितलेलं पळताना, ते बघितलेलं?
हा, पळताना अगोदर बैल आधी पळीला होता बैल, त्याच्यानंतर व्यवहार केला, मग इथं पळवून आम्ही घेतला बैल.
त्यावेळेस त्याचं वय अंदाजे किती असेल?
त्यावेळेस चौसा होता.
चौसा होता.
आणि आता आता पाचवा दात पाडला.
जेव्हा तुम्ही घेतला त्यावेळेस तुमच्या दावणीला दुसरे कुठले बैल होते अजून?
नाही, तेच होत, नाग्या होता, घरची दुसरी खोंड होती. बैल असते सारखे दावणला कुठला ना कुठला बैल असतो.
तेजाचं सांगायचं झालं तर तेजा पळताना कसं आहे, त्याची खासियत काय, सगळ्यापेक्षा वेगळा तेजामध्ये कोणता गुण आहे?
नाही, सवय चांगली आहे. फक्त याला शांत सुट्टीला याला जर पोरांना नाही खवळीला आहे तर शांत उभा राहतो, पळतो चांगला.
आता जी लेटेस्ट मैदानं झाली त्यामध्ये तेजा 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 कसा पळाला?
चांगला पळा, कलडोनला एक नंबर केला. परत इथं आता दुस्तीवर दिला होता एक दोघा तिघाला. आपण काय वायदी घेत नाही कोणाकडून, आपला दुस्ती दिला होता कुळीच्या काट्याला. आणि इथं तिथं मार खाल्ला, पण काल परत त्यानं काल एक नंबर केला दिवाना दोघांनी.
त्याचबरोबर आता दुसरा कुठला भुंगा आहे, भुंगाबद्दल काय सांगाल?
भोंगा काय आता तो भोंगा डॉन म्हणते ते डॉनच झाला आता. मुंबईत बी त्यानं सगळ्या चांगल्या चांगल्या गाड्या मारून आता टॉपलाच चाललाय ते, टॉपचाच बैल आहे आता ते.
म्हणजे आपल्याला पुढे आता तेजा आणि भुंगाची जोडी पळताना दिसेल?
हो, दिसेल की. दिसेल दिसेल. ती काय आपली घरचीच गाडी झाली, ती गाडी कधी पळू शकते.
भुंगा कोणत्या खांदी ठाम आहे?
दोन्ही खांदी.
आणि तेजा पण दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
म्हणजे तुमची पूर्ण अशी शिकवण असते की दोन्ही खांदी ठाम करायचं त्यांना.
हो, दोन्ही खांदी. आता असताना आम्ही त्याच्या एक खांदी डावीचाच घेतला होता, पुन्हा या आतला म्हणून घेतला होता, पण आता तो नशिबानं चार खांदी पडते, आतनं बाहेरनं कुठून.
आपण जर बघितलं की बैल हे सगळ्यांना माहित आहेत, नानांना बैलांचा नाद आहे. पण त्याचबरोबर मी जेव्हा बघितलं की तुमच्या गोठ्यामध्ये म्हशी पण आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्या जनावरांची आवड आहे आपल्याला, जनावरांची सगळ्या टोटल आवड आहे आपल्याला.
सगळ्या जनावरांची आवड आहे. त्याचबरोबर जेव्हा या गोठ्यामध्ये मी एंट्री केली, CCTV कॅमेरे पण आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हो, तिचा बैलामुळे ठेवलेलं आहे.
म्हणजे बैलाच्या सुरक्षितेसाठी.
बैला माणूस सारखं कंटिन्यू ते 24 तास असतोच, पण तरी बी आपलं असावं म्हणजे पहिल्यापासून सर्जा होता त्यावेळेसच केलेलं आहे, तेव्हापासून आहे ते आहेच.
हिंद केसरी मैदान आता येते कोरेगावचं, त्यामध्ये कुणाला तुम्ही उतरवणार आहात मैदानामध्ये?
हो.
काही नियोजन वगैरे केलेलं आहे?
भोंगा जाईल, तेजा जाईल, सगळे आधी दोन्ही बैल जाणार तिथे.
त्यामध्ये पायऱ्याचं नियोजन अंदाजे काय असू शकतं?
पायऱ्यांचं नियोजन जे तिकडं मिलेश शेटने एकाच केलेलं आहे, एकाच अजय शेटने केलेलं आहे. आपण नुसती बैल घेऊन जायचं.
आपण नुसती बैल घेऊन जायची. मला सांगा, तुम्ही यामध्ये आला, बैलगाडी क्षेत्रामध्ये आला, त्यावेळेस तुमचं नाव नव्हतं काही, म्हणजे काही बॅकग्राऊंड नव्हतं. ज्यावेळेस उतरला तुम्ही त्यानंतरची परिस्थितीमध्ये किती सुधारणा होत गेली तुमच्या परिस्थितीमध्ये बाकीच्या?
सुधारणा भरपूर झाली, आपल्याला मोठं नाव, सगळ्यात नाव मोठं आपलं झालं, त्यामुळे सुधारणा भरपूर झाली आता. असं म्हणजे पैसे घालवून जिथं नाव मिळालं तिथे या जनतेमुळे आपल्याला नाव मिळालं मोठं सगळ्यात.
जनतेमुळे तुम्हाला नाव मिळालं. त्याचबरोबर हे आपण जे बघतोय की वायदीचे प्रकार व्हायला लागलेत, पैऱ्याच्या अडचणी येतात माणसांना, त्याबद्दल तुमचे काय शब्द, मोलाचा सल्ला असेल? जे विकत वासरू घेतात आणि मैदानावर येतात त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
आता कसं आहे, ज्याची त्याची इच्छा आहे. कसं आहे, बरोबर मोठ्या पायऱ्यात जायचं म्हणल्यावर त्याला हे करायला लागतंच. मोठ्या पायऱ्या जायचं म्हणल्यावर पैसे द्यायला लागते. ते बी आज माणूस बैलाचं खाणं पाणी सोय पाणी सगळं करते म्हणून ते बी घेणारच आहे. पण शक्यतो कसं मापाटापात असावा एवढी इच्छा आहे. गरीब एखादा असला तर त्याच्या परिस्थितीच्या मानानं बघू. आणि कसं त्या गरीब वायदीमुळं लहान मुलं म्हणजे लहान मुलं जे आहेत, एखाद्या परिस्थिती नाही, त्यांचा बैल वर जाऊ शकत नाही नाही वायदींच्या ह्याच्यामुळे.
सर्वसामान्य बैलगाडी मालकांना हाच प्रॉब्लेम येतो की ते मैदानावर येतात पण त्यांना खर्चाचं पूर्ण नियोजन करता येत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
तेच काय खर्च अहो कसं आहे, आता बैल जरी पळा गेला पळाय तरी सुद्धा एक नाही मा बैल चांगला जर असला तरी 10-15 हजार रुपये खर्च येतोच बैल मालकाला. ते एवढं होत नाही ना, गरीबासने एवढं ऍडजस्ट होत नाही ना ते.
गरिबांना पूर्णपणे ऍडजस्ट होत नाही. त्याच प्रकारे कोणता ड्रायव्हर निवडावा, सुट्टी मेकर निवडावा, याची पूर्ण आयडिया नसते.
सगळ्याला द्यायला लागते. तो ड्रायव्हरला द्यायला लागते, सुट्टी मेकर द्यायला लागते, बाकी चार पोरं पाठीमागं ते त्यांचा खर्चा पाणी बघायला लागते, टेम्पो भाडा आहे तुम्हाला पावती आहेच. असं म्हणजे पहिल्यागत मैदान नाही राहिले, पण सगळं मैदान झालं पैशाच झाले सगळं.
आपण जेव्हा बघतो की बैलगाडी मैदान म्हटलं की बाकीचे जे माणसं येतात त्यामध्ये जसं की झेंडापंच असतील, समालोचक असतील, ड्रायव्हर असतील, सुट्टी मेकर असतील, प्रत्येकाचं वेगवेगळं गुण गुण असतात, म्हणजे प्रत्येकाचं महत्व असतं त्या मैदानामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येकाची कशी ज्याची त्याची ज्याची ती त्याला कला दिलेली असते तशी ती आपापली कलेचं इस्तेमाल करते.
जर एखाद्याला त्यामधील एखादं व्हायचं असेल, झेंडापंच व्हायचं असेल, जसं की तुम्ही ड्रायव्हर आहात, ड्रायव्हर व्हायचं असेल, तर त्यानं काय करून यामध्ये उतरावं?
नाही आता कसं आहे का, झेंडा पंच जरी व्हायचं म्हणा तर ड्रायव्हर व्हायचं म्हणलं तर कुठल्या तरी गाडीच्या मागं जाऊन छकडं उचलायला लागते, काय करायला लागते. तसंच त्यांनी बी आता कसे झेंडा टाकते ते सलीम धनाडे बापू अशी ठराविक सोमा त्यांच्यात ही कशी टाकते ती पद्धत बघून त्यांनी ती करणार, असं करायला लागतेच की. मग लक्ष देऊन बाबा हे काय करते ते, आपण काय केलं, कसं केलं पाहिजे, डोक्यात घेतलं पाहिजे.
मला सांगा, तुमच्या घरामध्ये जसं की आपण म्हणतो कोणत्या पण क्षेत्रात आपण उतरलो की आपण कुणाला तरी गुरु मानून यामध्ये उतरतो, तर तुमचा गुरु कोण म्हणायचं?
भिके मामा खटावचे.
काय नक्की झालेलं?
नाही ते कसं होतं म्हणजे त्यांनी मला गाडी आणायला शिकवली होती. मोठी गाडी लागली की म्हणायची मी बसतो, हलकी गाडी लागली की म्हणायची पोरा तू बस आता, असं त्यांनी मला शिकवली होती.
आणि तुमच्यानंतर तुम्ही कुणाला असं शिकवताय आता, दुसरं कोण असेल त्यांना?
हो, दोघं जण ट्रेन केलेत की.
मुश्रीफ ड्रायव्हर एक आहे, सनी ड्रायव्हर, दोघांना ट्रेन केले.
त्यांना तुम्ही
परत मोळ्याचे आहेत अर्जुन, अक्षय, चौघ चौघ जण आहेत.
त्यांना तुम्ही ट्रेन केले. हे सगळं बांधकाम जसं मी बघतोय की कोबा केलेला आहे. आधी असंच कोबा होता का?
नाही नाही, आधी नव्हतं का बाई, सगळं हे बांधकाम हे केल्यानंतर रिंग बिंग साईडनं टाकल्यानंतर केले. हो.
आणि ही सगळी बक्षिसं आपल्याला भेटली.
हो, हे बक्षीस घेतलेले आहेत.
यामध्ये तुमच्या घरच्याचा कसा प्रतिसाद मिळतो?
घरच्यांची साथ भरपूर आपल्याला, आपण नसलो तरी सगळे घरचेच हँडल करते, त्यामुळे काय टेन्शन नाही. घरचे सगळे हँडल, आपण इकडे तिकडे गेलो तर ते आजच तुम्हाला जाग्यावर गावले, नाही तर जाग्यावर गावलोच नाही. ते 10 मिनिटं लेट येतात तरी गावत नाही तुम्हाला.
मला सांगा, विठ्ठल नाना जेव्हा मैदानावर येतात तेव्हा आपण बघतो की पूर्ण वेगळंच वातावरण असतं. पण जेव्हा एखादं फायनल असेल, टफ गाड्या असतील त्या फेऱ्यामध्ये, तर त्यामध्ये विठ्ठल नाना काय वेगळं करतात?
असं काय करत नाही, कसं आहे का, शेवटी हार जीत आहे, कोण जिंकणार कोण हारणार. चार पायाचा आठ पायाचा माळा आहे, हार जीत होत राहते. तसले काही नाराज होत नाही, गाडीत मार खाल्ला एक गेला मग नाराज होऊन कधीच जायचं नाही.
असं काय करतात की नाराज झाले की त्यांना पुढच्या मैदानात पूर्ण पूर्ण इंटरेस्ट येत नाही मैदानात जावं असं?
ते कसं असतं, समजा आता आज आपण नाराज झालो, ती जिंकली म्हणून, परत कसं असतं, परत त्यांनी त्यांना प्रत्येक जण यायला आला असतो, ते मैदानात जिंकायला आलेला असतो ना. म्हणजे कोण बी जरा बारका वासरू जरी असलं तरी आपण मस्त म्हणणार यायचं नुसतं मैदानामध्ये फाटी धरून पळायला तरी जिकार, पण तो जिकायच्याच आशेनं आलेला असतो. त्याच्यामुळे कसं हारजीत आहे, हार बी सहन झाले पाहिजे, जीत बी सहन झाले पाहिजे.
तुम्ही इतक्या वर्ष ड्रायव्हिंग करताय, असं कधी वाटलं का की आता आपण बास बास केलं पाहिजे आता ड्रायव्हिंगचं?
नाही, आपल्याला जोपर्यंत आपलं चाललंय तोपर्यंत नाही करणार, कारण ज्यावेळेस म्हणजे आपल्याला क्षेत्रामुळे चांगलं नाव झाले, मोठं मोठं नाव झाले झाले आणि प्रेक्षकाचं भरपूर आपल्याला आशीर्वाद आहे ते, त्याच्यामुळं हे आपला जोपर्यंत होतोय तोपर्यंत नाद करायचा.
सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की विठ्ठल नाना आपल्याला खूप दिवस मैदानावर ड्रायव्हिंग करताना दिसणार आहेत. आणि तुम्ही असं काही विचार केला का की आपल्यानंतर अजून दुसरं कोणाला आपण शिकवावं असं?
केले ती चौघजण तयार केले ती, त्यातला मुश्रीफ आलाय फॉर्मला, सनी बी आलाय, अक्षय, अर्जुन केले, चौघ ट्रेन केली ती.
मैदान निवडताना तुम्ही काय बघून निवडता जेव्हा मैदानावर जायचं असेल तर?
नाही, तसं काय आता राहणार का काय काय ठिकाण मस्त इथं म्हणते ते आम्ही नाही ते राहणार पळणार असं पळणार, पण तिथे गेल्यावर पदाकडे असले तरी पळावते ती. पण कसं असतं की मैदान तसं नाही काय निवडायचं नाही काय नसतं. समजा चढ उतार, समजा आता एक अजून एवढं यात्रेच्या या मैदानाचे म्हणजे रोज जास्त होते ते मैदान, त्यावेळेस 7-8 7-8 होते. आता परत पाऊस चालू झाला की 4-8 दिवसात एक मैदान पडतं, मोठं मैदान भरतं.
पाऊस असेल, पाऊस का तुम्ही काय करता मग?
मैदान असते ते चालू, शेती बी करतो आपली, शेती बी आहे घरची आपल्याला.
शेती तुम्हाला किती आहे आणि शेतीमध्ये आता काय काय पिकतं?
शेतीत आमच्या कांदाही असतो, बटाटा, कांदा, म्हणजे बागायतीच असते पिकं.
जसं की तुम्ही म्हटलं, आता आपल्याला किती बैल आणि वासर आहेत?
आत्ता तशी तर तीन आहेत, चार आहेत ती. कल्लून चार पाच आहेत ती. दोन ते आमच्या भावाचं आणि दोघाचं सगळे सांगड असते.
एखादा नवीन खरेदी करण्याचा विचार काय चालू आहे?
हो, खरेदी करण्याचा विचार चालू.
म्हणजे थोड्या दिवसात आपल्याला अजून एक नवीन खरेदी दिसणार.
दिसणार दिसणार.
मला सांगा, जेव्हा तुमच्याकडे आता एवढी सगळी बैल वासरं आहेत, नवीन यामध्ये आला, बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन आला, त्यांनी सुरुवात कशी करावी? एखादं वासरू कशा प्रकारे त्यांना निवडून घ्यावं?
वासर कसं आहे का तसं सांगू शकत नाही. वासरू पळलं मग कुठलाही बैल कधी पळते तसं सांगू शकत नाही. त्याला जात पाहिजे आणि गोत पाहिजे असं काय नाही. पण पळणारी वस्तू जर झाली तयार तर चांगला आहे. एखाद्या त्यात गरिबाचं कल्याण बी होते आणि वाट बी लागते.
प्रत्येक मैदानावर आता तुमचं नाव झालंय, भरपूर नाव झालंय. मग तुमच्यावर अशी मोठी जबाबदारी असते का की आपल्याला या मैदानात आपलं 100% द्यायचंच आहे?
नाही, मैदानात जाणार त्या आठवणी ती काय हार जीत आहे, पण मैदानात जाणार ते तेव्हा मार खाल्ला तरी आपल्याला टेन्शन नसतं काय, हा जिंकलं तरी काय नाही, खुश राहायचं, आनंदातच राहायचं.
आनंदाचं राहायचं. मला सांगा, या सगळ्याबरोबरच तुम्ही तुमच्या आरोग्याचं ध्यान कसं तुमचं आरोग्य तुमचं टिकवून ठेवता?
काय नाही, घरी सारखा उद्योग, मी जर घरी सारखा फिरत असतो, इकडे तिकडे सारखा फिरतच असतो मी. कुठे इकडे बैल बघायचा, कुठं असं चालूच असतं माझं सारखं.
असं सगळं चालू असतं.
हा.
मला सांगा, हे सगळं चालू असतं तुमचं, त्याचबरोबर मैदान आपण सगळे बघतो की प्रशस्त मैदान व्हायला लागलेत, भरपूर बैलांची संख्या वाढायला लागली आहे. आधी थोडी बंदी होती त्यावेळेस बैल कमी होती, पण जसं बंदी उठली तसं बैल वाढली, कॉम्पिटिशन वाढलं, त्याबद्दल काय सांगाल?
संख्या भरपूर. आता भरपूर बैल झाले तर अजून वाढतच जाणार कॉम्पिटिशन. तसे आता तसं चांगलं गेलं. पहिले कसं ओपनचं मैदान ओपन म्हणून पडतच न म्हणजे आदत म्हणून मैदान पडतच नव्हतं, फक्त मैदान म्हणून पडायचं. त्यावेळेस आदत वासरू ज्यावेळेस मोठ्या चांगल्या ओपनच्या ह्याच्यात गट काढेल काय करेल त्यावेळेस त्या वासराचे पैसे होतच चांगले. आता सुद्धा पैसे भरपूर होते, पण आता ते उलट तर आता म्हणजे या संघटनेने चांगला नियम काढला की आदत सेपरेट, आदतचं मैदान सेपरेट केले, त्याच्यामुळे चांगलं आहे.
सगळं सेपरेट केलंय त्यामुळे चांगलं केलंय.
हो.
काय वाटतंय की यामध्ये जसं की तुम्ही मागच्या ह्याच्यात मुलाखतीत म्हटलेला की पट्टीवर पाय ठेवला तरी तो फॉल निकाल दिला नाही पाहिजे. तर अजून काय वाटतं की अजून काय बदल आला पाहिजे?
नाही, पट्टी तुम्ही लावली त्या पट्टीला पाय जरी ठेवला तर त्याला नियमानं बादच केला पाहिजे. पट्टी कशी टाकली की ती त्याच्यात थोडा जरी पाय पुढे आला तर तुम्ही चार बोट देऊन समजा बोट पुढे त्याचं असलं तर ते बाद करू शकत नाही तुम्ही. त्यापेक्षा पट्टीला पाय लागलाच गाडी बाद केली पाहिजे.
बैलगाडी व्यतिरिक्त
टिकायसाठी बैलांचा दोष नाही, ती माणसं सुधारून आहेत. बैल जिथं उभी करते तिथं राहते, पण त्यांनी पानाच्या मागं वड पुढं दाब, मागणं डोसायचं चल पुढे आणि मागच्या वड मागं दाब मागं, त्यातच त्या बैलांचा जीव काढतील खाली.
सुरुवातीला जेव्हा तेजा असेल किंवा भुंगा असेल, सुरुवातीला जेव्हा तुमच्याकडे होते त्यावेळेस त्यांच्यामध्ये काय अडचणी येत होत्या? ते बाहेर जायचे का असे? काय अडचणी येत होत्या?
नाही नाही, तसलं काय काय सुद्धा अडचण नाही आपल्याला दिली बैलांनी.
काही अडचणी नाही. आता बघतोय की घोडे पण यायला लागलेत, घोड्यांचे फेरे टाकतात माणसं की एका सरळ रेषेत त्यांनी पळावं म्हणून.
हा, वासरांना शिकावताना आता घोड्यावर शिकावं देत करून की घोडं सहजासहजी बाहेर जाऊन देत नाही ना त्याच्यासाठी.
या नादाबद्दल काय सांगाल? हा नाद पुढे टिकेल?
हो, टिकणार ना ते, टिकेल पण येऊन आज गरीबाचा राहत नाही परत, मोठ्या लोकांचाच राहणार.
तर मित्रांनो, आपण बघितलं नानांचा असा प्रशस्त असा गोठा, त्यांनी जिंकलेली बक्षिसं आणि त्यांनी काय काय कमावलं आतापर्यंत हे सगळं नानांनी आज आपल्याला सांगितलं. मागच्या वेळेस थोडं हे झालेलं, नानांना टाइम नव्हता, पण नानांनी आज आपल्याला सविस्तर अशी मुलाखत दिली. नाना, तुम्ही आम्हाला एवढा तुमचा मोलाचा वेळ काढून एवढी सगळी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.